नमस्कार मंडळी, सगळ्यात अगोदर तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे नरक चतुर्दशी. तर नरक चतुर्दशी म्हणजे नेमकं काय असतं हे सांगणार आहे. त्याला नरक चतुर्थीला छोटी दिवाळी पण असं म्हणतात. जगातील पहिला सामुदायिक स्त्रिया स्त्रीमुक्ती दिन नरकासुराने पळवून नेलेल्या सोळा हजार स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले व त्याचं त्याच दिवशी त्यांचे पालकत्व घेतले व त्यांना सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले. यातून जगातील तमाम मानवास आदर्श घालून दिला आहे की आपल्या देशात स्त्री भ्रष्ट होते म्हणजे देश भ्रष्ट होतो असे समजले जाते. व्यासांनी पूर्वजांनी या स्मृतिप्रित्यर्थ या दिवाळीचा सण सुरू केला. उत्सव म्हणून पहाटे उठून स्नान करायचे असते. त्या दिवशी सर्व सेवेकरी भगिनींनी श्रीकृष्णाच्या फोटोस पूजा करून हार घालावा, नैवेद्य दाखवावा व कृतज्ञ कृतज्ञतापूर्वक त्या भ भगवानाच्या अगाध लीलांचे कार्यकारण भावात्मक चिंतन मनन करावे. या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम गीतेचा पंधरावा अध्याय अथवा संपूर्ण गीता पठण करावी. तसेच गीतेची गीतेचा पंधरावा अध्याय वाचून झाल्यावर गीतेचे अठरा नावे म्हणावी. एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र वाचावे, व्यंकटेश स्तोत्र म्हणावे. तर त्या श्रीकृष्णाची पूजा अशा पद्धतीने करायची आहे. आणि ह्याच दिवशी नरक चतुर्थीच्या दिवशी श्रीकृष्णाला खूप मानलं जातं आणि त्या त्यांची पू त्यांच्या फोटोची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवावा लागतो आणि सकाळी पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे करा करून घ्यायची. तर ही आहे नरक चतुर्दशीची कहाणी. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अमावस्येची माहिती किंवा अमावस्येचा टाईम सांगणार आहे, तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.